हो, हे एक छोटा ट्रॅक्टर आहे स्वराजचा 29 HP आणि हे ऊसामध्ये माती लावण्यासाठी फार हेल्पफुल ठरतो. तुम्ही पाहत असाल या व्ह्यूमध्ये हा 3 फुटीचा ट्रॅक्टर आहे, म्हणजे की टायरचा एंड टू एंड जर कन्सिडर केला तर तो 3 फुटाचा आहे.
शेताकडे आला इकडे ते
तर माती लावण्यासाठी हा उत्तम प्रकारे हेल्पफुल होऊ शकतो. तुम्ही माती लावण्याचे यंत्रही पाहत असाल. हे एक रोटर आहे, त्यामध्ये हा रोटर आहे. रोटरून पूर्ण तुमच्या दोन्ही ऊसाच्या सरीमधलं गवत पूर्णपणे काढून टाकतो आणि हा अशी अटॅचमेंट आहे, हा रोटर आहे आणि त्यानंतर हे पाटे आहेत माती लावण्यासाठी.
हे चालतंय, हे 2.5 फुटाचा रोटर आहे. हा, 2.5 फुटाचा आहे, ते चांगलं जाते. थोडं राहणार राहील तर चलेल, पण राहील तर चलेल, पण ऊस मोडून.
हा व्ही शेपचा पाटे आहे आणि अशा प्रकारे हा माती लावला जाऊ शकतो.
लय ऊस मोठा असल्यावर लय दाटणी घातल्यावरती ऊस मोडामोडी होते उगाच, ते काय एवढा आणून काय हा, जर थोडं रान राहील तर चल, पण ऊस.
पहा या व्हिडिओमध्ये रोटर प्लस माती लावणे हे दोन्ही पण याच्यामध्ये होऊ शकतं.
कामाला आलेला असेल.
प्रत्यक्ष तुम्हाला मी ऊसामध्ये जाऊन दाखवतो माती कशी लावलेली आहे. तर हे अशा प्रकारचं हे प्रात्यक्षिक आहे. हे आत्ताच माती लावलेली आहे. तर हे उत्तम प्रकारे दोन्ही ऊसाच्या सरीला माती लावली जाते. मी प्रत्येक सरी पाहत असाल, आतमध्ये नेऊन तुम्हाला मी दाखवतो सरीच्या आतमध्ये. तर ऊसाच्या बुडाशी माती लागलेली आहे आणि मध्ये दंडही पडलेला आहे. ओके, तर अशा प्रकारे ऊसाला पूर्णपणे ऊसाच्या दोन्ही सरीमधलं गवत काढलेलं आहे आणि त्यासोबत ऊसाला मातीही लावलेली आहे या छोट्या ट्रॅक्टरने. ओके, जरी ड्रीप तुमचा असेल तर ड्रीप तुम्ही ऊसावरती टाकू शकता. तुम्ही पहा की ऊसावरती हे ड्रीप टाकलेलं आहे, ड्रीप लाईन जी आहे ती ऊसावर टाकलेली आहे, तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहत आहात. आणि त्यानंतर दोन्ही सरीमध्ये पूर्णपणे व्ही शेप बनवलेला आहे आणि माती पूर्णपणे ऊसाच्या बुडाला सरी लावलेली आहे. तर हे खूप कमी वेळेमध्ये ह्या ट्रॅक्टर थ्रू आपण हे काम करून घेऊ शकतो. तर हे एक उत्तम प्रकारचं ऑप्शन आहे आणि त्या यंत्राचं साईज ही 2.5 फुटाची आहे, म्हणजे फार छोटी आहे. मी आत्तापर्यंत पाहिलेल्या ट्रॅक्टरपैकी हे सगळ्यात छोटं ट्रॅक्टर आणि छोटं यंत्र आहे, जेणेकरून आपल्या ऊसालाही डॅमेज करणार नाही आहे. ओके, तर हे तुम्ही सरीमध्ये पाहत असाल. आणि शेवटी सगळं माती लावून झाल्यानंतरसुद्धा आपल्याला अशा प्रकारचा दंड पाडून दिला जाऊ शकतो ह्या ट्रॅक्टरने. तुम्ही पाहत असाल सुरुवातीला रोटरला आहे आणि दंड पण पाडलेला आहे इथे, म्हणजे पाणी देण्यासाठी पाट. ओके, एक प्रकारे मी असं म्हणू शकतो. तर हे तुम्ही पाहत आहात की फार कमी वेळेमध्ये छोट्या ट्रॅक्टरने ज्यांची सरी 5 फुटाची किंवा 4 फुटाची, 4 फुटावरती किंवा 5 फुटावरती ऊस आहे, ते ह्या यंत्राचा वापर करून, ह्या ट्रॅक्टरचा वापर करून तुम्ही माती लावू शकता. ही एक छोटीशी खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी हेल्पफुल राहील. आणि मीही वेगवेगळ्या प्रकारचे ट्रॅक्टर पाहिले. काही 5 फुटाचे ट्रॅक्टर आहेत, काही 4 फुटाचे आहेत, काही 3 फुटाचे आहेत. तर 3 फुटाच्या ट्रॅक्टरनी आपल्याकडे जी प्रथा आहे ऊस लावण्याची 4 फुटावरतीची आहे, त्यामुळं 3 फुटाचं ट्रॅक्टरच आपल्यासाठी हेल्पफुल राहू शकतं. तर तुम्ही तुमच्या सरीमधला डिस्टन्स किती आहे त्याच्या मेजरमेंटनुसार तुम्ही ट्रॅक्टर चूज करू शकता आणि माती लावू शकता. ओके, ही महत्त्वाची इन्फॉर्मेशन मी तुम्हाला देऊ शकतो. का तर बैलांनीही अशा प्रकारे माती लावणं जमणार नाही आणि बैलांनीही लावलं तर त्याचा खर्च खूप होतो. ओके, त्यामुळं ट्रॅक्टरनीच लावली तर ही बेटर राहील असं एक माझं मत आहे. तर ही एक ऑप्शन आहे माती लावण्याचं. हा छानसा व्हिडिओ आपल्या नवीन शेतकरी बांधवांसाठी आणि जे एक्झिस्टिंग शेतकरी आहेत, पण हा ट्रॅक्टर आत्ता नवीनच आपल्या गावामध्ये आलेला आहे. आणि असे इतके इतके छोटे ट्रॅक्टर खूप कमी लोकांकडे आहेत. ओके, आणि 29 HPचा ट्रॅक्टर असल्यामुळे याची पॉवर पण चांगली आहे. तर दोन्ही ॲट ए टाईम रोटरनी आणि माती लावणं हे दोन्हीही या यंत्राने होऊ शकतं. तर हे एक ऑप्शन आपण वापरू शकतो. Thank you.